पुसद तालुक्यातील समस्त पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते यांना वारंवार होणाऱ्या अश्लील भाषेत शिवीगाळ करून धमकी देणाऱ्या कंत्राटदार यांच्यावर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत सुरक्षा देण्यात यावी अशा मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी पुसद यांच्यामार्फत मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांना देण्यात आले. पंधरा जून रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान नऊ नऊ दोन दोन आठ शून्य शून्य आठ शून्य एक या नंबरवरून अजय रामचंद्र राठोड ठेकेदार यांनी दिनेश खांडेकर यांच्या मोबाईलवर फोन करून लक्ष्मण कांबळे या दोघांना माझ्या पुसद ते हुडी रोडच्या डांबरीकरण रोडची तक्रार का केली असे अश्लील भाषेत शिवीगाळ संभाषण करून तुम्हाला पाहून घेतो अशी धमकी देण्यात आल्यामुळे पुसद शहर पोलीस स्टेशन येथे रात्री संबंधित ठेकेदार अजय राठोड यांच्यावर तक्रार दाखल करण्यात आली आहे. आम्हाला सदर ठेकेदारपासून आमच्या जीवितास धोका निर्माण झाल्यामुळे आणि भयभीत झाल्यामुळे सोळा जून रोजी पुसद तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांनी सखोल चौकशी करण्याकरिता आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कारवाई आणि संरक्षण मिळण्याकरिता उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. या निवेदनावर लक्ष्मण कांबळे, दिनेश खांडेकर, शंकर माहुरे, मारुती भस्मे, अब्दुल हमीद, सय्यद मुजमुद्दीन, समाधान केवटे, राजू राठोड, कैलास श्रावणे, विजय निखाते, मारुती कांबळे, बाबू राठोड, बाबू ढगे, प्रकाश खिल्लारे, अब्दुल हमीद, शेख खान, प्रेम ढोके इत्यादी पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते हजर राहून निवेदनावर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रफुल्ल जोशी, Vidarbha न्यूज, पुसद.